त्यावेळेस आपण पत्रकार परिषद का बरं नाही घेतली आमचा दोन महिन्यापासून आमच्या भावाची हत्या मस्ता जोग येथे झाली अत्यंत हृदय पिळवून टाकणारी घटना त्या ठिकाणी घडली इतके अमानुषपणे अन्याय अत्याचार त्या ठिकाणी झाले पाणी मागत असताना पाणी सुद्धा दिलं नाही दीडशे पेक्षा जास्त वार त्याच्यावर झाले या वाल्या को वाल्या करांनी इतक्या अमानुषपणे त्याला मारलं तरी देखील नाशिकचे तथाकथित गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हा काय वृत्तीचा माणूस आहे या आपल्या सर्वांना माहीत आहे आपल्या माध्यमांमधून देखील आम्ही त्या बातम्या वाचलेल्या आहेत आए, ऐकलेल्या आहेत इतक्या मोठ्या प्रमाणात आपण एखाद्या गुन्हेगाराला पाठीशी घाललं हे कुठेतरी निषेधारी आहे पंधरा सोळा तारखेला तो तुमच्या आश्रमात होता आणि सतरा तारखेला तो तिथून बाहेर पडला आणि काल गुरुमाऊलीच्या सुपुत्रांनी अशी बातमी आपल्या माध्यमांमध्ये दिली की तो दर्शनासाठी आला असेल आम्ही नोंदी त्याच्यात ठेवत नाही मला एक खरं सांगा गुरुमाऊली तुमचं त्र्यंबकेश्वरचा आश्रम असेल किंवा तुमचा दिंडोलीचा आश्रम असेल तिथं फिरण्यासाठी दोन दिवस लागतात का हो हा आमचा प्रश्न आहे आणि सारिका बाबूराव सोनोने आता प्रकर्षाने घेण्याचा मुद्दा हा तृप्तीताई देसाई यांना संभाजी ब्रिगेडचं समर्थन आहे संभाजी ब्रिगेड नाशिक त्यांचं समर्थन करते त्यांनी केलेली एक एक बातमी त्या ठिकाणी सत्यप्रतीवर आव त्यांनी सांगितलेली आहे त्यांच्यापर्यंत वस्तू देखील पोचलेल्या आहेत म्हणून त्यांनी सत्यकथन त्या ठिकाणी केलेलं आहे माझा देखील तृप्ती देसाईंना फोन झालेला आहे तृप्ती देसाईंचं आम्ही अभिनंदन केलं गेले एक वर्ष आम्ही पोलीस प्रशासनाला देखील सांगत होतो की या प्रकरणात जातीनं लक्ष घाला माझ्याकडे काही डॉक्युमेंट उपलब्ध आहे पत्रकार परिषदेनंतर सगळं पत्रकार बांधवांना देणार आहे त्याच्यामध्ये दे अंकुश शिंदे त्यावेळेस तत्कालीन सीपी आणि पंचवडी पोलीस स्टेशनचे पी आय अनिल शिंदे साहेब हे त्या ठिकाणी होते त्या महिलेनं तक्रार गुरुमावलीवर केलेली होती आज ती महिला नाशिक मधून गहाळ झालेली आहे त्या महिलेवर खोटे गुन्हे दाखल करून निंबा शिरसाट नावाचं काल्पनिक चित्र बनवून व्यक्ती जरी खरी खरा असला का तरी काल्पनिक गोष्टी बनवून त्या महिलेवर खंडणीचे आरोप करून तिला जेरबंद केलं होतं अनेक खोट्या केसेस त्या महिलेवर दाखल झाल्या होत्या आणि आता मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो आता संभाजी ब्रिगेडच्या कोणाच्याही जीविताला काही झाल्यास त्याला पूर्ण मोरे कुटुंबीय जबाबदार राहणार आहे त्याचे तीन पोरं आणि गुरुमाऊली हे त्याला जबाबदार असणार आहे स्वामी समर्थांचे भक्त असलेल्यांना आमच्या शुभेच्छा आहेत या गुरुमावलीवर कोणी विश्वास ठेवू नये आता हे हे बघा तुम्ही एकोणावीस दहा दोन हजार तेवीस दिले ला दिलेलं हे पत्र आहे पंचवडी पोलीस स्टेशनला चोवीस तासाच्या आत महिला तिथं तक्रारदार असताना चोवीस तासाच्या आत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता तो गुन्हा दाखल झालेला नव्हता त्यानंतर तिला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून आज सारिका बाबुराव सोनवणे कुठे आहे आम्हाला देखील माहिती नाही ती फक्त माऊलींनाच माहीत असेल आणि त्यांच्या तीन सुपुत्रांना माहीत असेल म्हणून आम्हाला हे कुठे जाऊन सांगायचंय इथं कोणाच्या जीवितला काही झालं त्यामुळे मोरे कुटुंबीय जबाबदार राहणार आहे त्यानंतर त्यावेळेच्या तातडीनं त्यांची बदली झाली अंकुश शिंदे सरांची ही कुठल्या प्रकरणावर झाली हे माध्यम प्रतिनिधींनी देखील शोधणं गरजेचं आहे हे पत्र मी दिलेलं होतं संभाजी ब्रिगेडच्या नावानं याच पत्राचा आधार घेऊन त्यानंतर मी पत्र पलटतो या पत्रानंतर त्या महिलेनं आमच्याकडे दिलेलं कथन के केलेलं सर्व सर्व पत्र आमच्याकडे उपलब्ध आहे तिची स्वाक्षरी देखील यावर आहे त्यानंतर काही माध्यमांमध्ये या बातम्या छापून आल्या होत्या या बातमीमध्ये महिले महिला कृषी सहाय्यकाचे अखेर निलंबन आता गुरु माऊलीचा म्हणजे आकाच्या आकाच्या आकाचा या प्रकरणाशी कसा संबंध आहे हे मी या ठिकाणी नमूद करतो सहाय्यक कृषी अधिकारी त्यावेळेचे सारिका बाबूराव सोनोने हिचं निलंबन झालं त्या गुन्हा दाखल झाल्यानंतर आणि ते देखील धनंजय मुंडेच्या सहकार्यानं केलं कारण त्यावेळेचे कृषी मंत्री तत्कालीन धनंजय मुंडेच होते या आपल्याला प्रकर्षाने सांगायची इच्छा आहे आज हे सगळं खुलासा करण्याचं कारण आमच्याकडे जे जे साधन उपलब्ध आहे ते ते साधन आम्ही माध्यम प्रतिनिधींना देत आहोत याच्या माध्यमातून आपल्याला चौकशीच्या खोलापर्यंत जाण्यास मदत होईल तृप्तीताई देसाईंना देखील याची मदत होईल आणि ज्यांना कोणाला वाटत असेल का गुरु माऊली कुठल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत त्याच्यासाठी तुकाराम महाराजांनी फार सुंदर एक काव्य रचलेला आहे ऐसे कैसे झाले बंधू कर्म भंती म्हणती साधू अंगा लावून या राख झाकून तुका म्हणे सांगू की ती जळो तयाची संगती नाटाळाचे काठी हनुमाती आम्ही तुकाराम महाराजांचे वारकरी आहोत अशा बंधू बाबांना आम्ही खतपाणी घालणार नाही पण आम्हाला या प्रकरणामध्ये ती साधुका बाबूराव सोनोने मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन चालू असताना संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना भेटायला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर ती आली आणि तिने ही सगळी कथन केलेली घटना ही सगळी आम्हाला सांगितली त्यानंतर ते पत्र तिने आम्हाला दिलं या सर्व घटना आम्ही ऐकल्यानंतर आवाज झालो कारण इतकं मोठं एम्पायर एखाद्या धर्मपीठावर बसलेल्या माणसाचं असल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीचं विकृत काम करणं हे कुठंतरी शोभनीय नाही आमच्यावर देखील वेगवेगळ्या पोलिसांची नावं सांगून गृहमंत्र्यांचं नाव सांगून फडणवीसांचं नाव सांगून धनंजय मुंडेंचं नाव सांगून आम्हाला वारंवार त्रास दिलेला आहे या व्यक्तीनं एक वर्ष गेली गेली एक वर्षापासून यांनी सातत्याने आम्हाला छळलेलं आहे आम्ही कामधंदे सोडून दबाव तंत्र यांच्या दबाव यंत्रणे खाली आम्ही वावरत होतो पण तृप्तीताई देसाईंच्या रूपानं हे जिजाऊ शिवाय जिजाऊ सावित्री प्रमाई आणि अहिला माईंची लेख म्हणून ती पुढे आलेली आहे आम्ही त्यांना ज्या या प्रकरणाची जी मदत लागेल ती ती करणार आहोत आमचं आपल्या माध्यमांमधून विनंती आहे की या प्रकरणाच्या खोलापर्यंत आपण गेलं पाहिजे आणि आत्ताची पत्रकार परिषद घेण्याचं प्रमुख कारण असं या पत्रकांमध्ये तुम्हाला सर्व आम्ही जे जे खुलासे करणार आहोत त्याचे सगळे डॉक्युमेंट या ठिकाणी उपलब्ध आहेत हे तुम्हाला आम्ही सर्व या पत्रकार परिषदेनंतर देणार आहोत आपल्या माध्यम प्रतिनिधींना काल अनेक तुमच्या माध्यम प्रतिनिधींनी देखील दे प्रश्न विचारले माऊलींच्या सुपुत्रांना त्यावेळेला त्यांनी सांगितलं एकविसाव्या शतकाचा आधार घेऊन का ग्लोबल आपण जात असताना आता कोणीही कुठल्याही टेक्नॉलॉजीचा वापर करून कशाही पद्धतीच्या बातम्या बनवतो किंवा कसे पद्धतीचे व्हिडिओ ऑडिओ व्हायरल केले जातात आम्हाला इतका दबाव तंत्र यंत्रणा त्यावेळेला वापरली प्रचंड दबाव यंत्रणेमध्ये आम्हाला वावरल्या गेलो आणि आमच्या काही प्रमुख आमचे साथीदार देखील आहेत त्यांचे नावं घ्यायला मला त्यांनी बंदी त्यांनी सांगितलं होतं की आमचे नावं त्या पत्रकार परिषदेत घेऊ नये म्हणून त्यांचे नाव मी इथं घेत नाही पण संभाजी ब्रिगेडच्या वतीने ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत याला वाचा कुठेतरी फुटावी आणि आमच्या मनात आत्मिक समाधान व्हावं कारण मी स्वतः या विमंचनेतून गेली एक वर्ष जात आहे